बाबा साहब ने एक बहुत महत्वपूर्ण बात कही थी, मैं उनका कोट पढ़ना चाहता हूं। भारत एक कृषि प्रधान देश है, लेकिन दलितों के लिए ये आजीविका का मुख्य साधन बन ही नहीं सकता। ये बाबा साहब ने कहा था। उन्होंने आगे कहा था कि दलितों के साथ, हमारे आदिवासी भाई बहनों के साथ, वंचितों के साथ ये जो अन्याय हो रहा है, ये जो मुसीबत में जीने के लिए वो मजबूर हो रहे हैं, इसका एक उपाय है, देश में इंडस्ट्रियलाइजेशन को बढ़ावा दिया जाए।
प्रधानमंत्री मोदीजींनी संसदेत आपल्या अभिभाषणात बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या औद्योगिकरणाच्या प्रबळ समर्थक असल्याच्या म्हणण्याला यामुळे दुजोरा दिला. कारण बाबासाहेब एका अशा भारताची कल्पना करत होते ज्यात शेतीपासून आर्थिक स्वातंत्र्य मिळू शकेल, जात आधारित आर्थिक बेड्या तोडल्या जाऊ शकतील, समाजातील भेदभाव कमी केला जाऊ शकेल, शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला उत्तेजन मिळू शकेल, रोजगाराच्या संधींचा विस्तार होऊ शकेल आणि राष्ट्रीय उत्पादकता वाढू शकेल. आणि बाबासाहेबांचा यावर पूर्णपणे विश्वास होता की हे सर्व फक्त औद्योगिकरणाद्वारेच शक्य होईल. पण नंतर जेव्हा बाबासाहेब औद्योगिकरणाला प्रोत्साहन देऊन देशाचा चेहरा बदलू इच्छित होते तेव्हा ते का होऊ शकले नाही? याला फक्त काँग्रेसच जबाबदार आहे. Babasaheb S C, S T, O B C समाजातील लोकांना आत्मनिर्भर बनवून समाजात सन्मान देऊ इच्छित होते, पण काँग्रेसच्या धोरणांनी आणि बाबासाहेबांविरुद्ध असलेल्या द्वेषामुळे हे शक्य झाले नाही, हे तुम्हाला माहीत आहे का? काँग्रेसने कधीच भारताच्या उत्पादन क्षेत्राला प्रगत होऊ दिले नाही. दलित आणि वंचितांच्या विकासाला वर्षानुवर्ष रोखून ठेवलं. काँग्रेसने लायसन्स राज आणि क्रोनी कॅपिटलिझमला प्रोत्साहन दिलं आणि काँग्रेस सरकारच्या या अकार्यक्षमतेमुळे आणि नियोजन शून्यतेमुळे एकोणीसशे पासष्ट आणि सहासष्ट मध्ये भारताच्या उत्पादन क्षेत्राचा वृद्धी दर पाच पूर्णांक तीन टक्के राहिला. एवढेच नाही, काँग्रेसने अशी धोरणं आखली ज्यात बंधनेच अधिक होती. संशोधन आणि विकासाला कधीच प्रोत्साहन दिलं नाही. भ्रष्टाचाराला वाढण्याची संधी दिली. काँग्रेसच्या सत्ता काळात एक व्यवसाय परवान्यासाठी उद्योजकांना सारख्या चकरा माराव्या लागत होत्या. सन दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस याला उत्पादन क्षेत्राच्या वृद्धीचा काळ म्हणू शकतो. मोदी सरकार अंतर्गत उद्योग स्थापन करणे आणि व्यवसाय करणे सोपे झाले. मोदी सरकारने जुने कायदे रद्द केले. भारताच्या ease of doing business ranking एकशे बेचाळीस पासून सुधारून त्रेसष्ट झाली. ऐंशी बिलियन डॉलरपेक्षा अधिक थेट विदेशी गुंतवणूक भारतात आली. मेक इन इंडिया आणि पी एल I सारख्या उपक्रमांमुळेच भारताने उत्पादन क्षेत्रात पुनरागमन केले. आत्मनिर्भरता वाढली, रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या. विश्वकर्मा योजनेअंतर्गत दहा पूर्णांक आठ लाख कारागीर आणि शिल्पकारांना सशक्त बनवत आहे.
स्टँडअप इंडिया योजनेचे एस सी, एस टी समुदाय आणि महिला उद्योजकांना दोन पूर्णांक पस्तीस लाख कर्जे देऊन सशक्त बनवले. मुद्रा योजनेअंतर्गत लघु आणि सूक्ष्म उद्योग सुरू करण्यासाठी चव्वेचाळीस पूर्णांक सेहेचाळीस कोटींचे कर्ज दिले गेले. स्वयंचलित उत्पादनं, औषध निर्माण उद्योग, इलेक्ट्रॉनिक्समध्ये आज भारत प्रगती करत आहे. हे स्वप्न तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजेच भीमराव आंबेडकरांनी पाहिले होते, ज्याला आज मोदीजी पूर्ण करत आहेत. औद्योगिकरणामुळे आज भारत ना फक्त आत्मनिर्भर बनतो आहे, शिवाय दलित, वंचित, शोषित समाज देखील सशक्त होतो आहे. जय भीम, जय भारत.
जिसको किसी ने नहीं पूछा उसको मोदी पूजता है.